Kesari News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया भोकर येथून पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला like, share, subscribe, bell icon दाबा आणि कमेंट करायला विसरू नका.
रस्त्यावर तुम्ही बसलेला आहात. मागे साहेब एकच रस्ता आहे, अर्धा रस्त्यावर वाळू आहे, आजही आहे वाळू काही ठिकाणी. आपले मित्र घर बांधतात सगळे. विटा रस्त्यावर आहे, वाळू रस्त्यावर होती, पण आज डबल रस्ता झालाय की नाही? झालाय की नाही? बसलं की व्यवस्थित बसलं की नाही खाली? सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, कडक रस्ता झाला आता. सिमेंट कॉन्क्रीटचा मजबूत रस्ता आज या ठिकाणपासून थेट मुदखेडच्या पर्यंत आज चांगला. आज मुदखेड किती मिनिटात पोहोचतो? 20 मिनिटात मुदखेड. भोकर टू मुदखेड किती वेळ लागतो? 20 मिनिटं. बसलं की लगेच तिकडे. मोटरसायकल घेतली की 20 मिनिटात मुदखेड, आणि मुदखेडला बसलं की 15 मिनिटात भोकर. भोकर ट्रॅफिक वाढली म्हणून 15 मिनिट लागतं. त्यामुळे रस्ता झाला, मुदखेडला जायला सोय झाली. नांदेडला 1 तासात पोहोचता की नाही तुम्ही हायवे झाल्यामुळे? आज बासरला किती वेळामध्ये? 1 तासात बासर, 1 तासात नांदेड, 1 तासात बासर. झालंय की नाही?